काय सांगाल, बदलापूरला जी घटना घडली त्याबद्दल काय वक्तव्य कराल?
अत्यंत निंदनीय आणि घृण येईल अशा पद्धतीची ही घटना घडलेली आहे. आपण बघितलं असेल, वेळोवेळी या लहान मुलांवरती अत्याचार होतात, लैंगिक छळ होतात. त्या बाबतीत कोणतीही ठाम भूमिका हे सरकार घेऊ शकत नाही. आज जे बदलापूरमध्ये घडलं ते देखील आपण बघू शकाल की ज्या पद्धतीने लोकांचा उद्रेक रस्त्यावरती उतरून झालेला आहे, याचा अर्थ असा होतो की सरकार आणि त्याचबरोबर पोलीस यंत्रणा हे कोणत्याही पद्धतीने सक्षम नाही, त्यांच्याकडे ती यंत्रणा नाही जेणेकरून ह्या पद्धतीची विकृती थांबवता येईल. ही विकृती रस्त्यावरती ठेचल्याशिवाय ह्याला कुठेही लगाम बसणार नाही. आम्ही शिवसैनिक म्हणून आमचा ठाम विश्वास आहे या विषयावरती की येणाऱ्या या पुढच्या काळामध्ये अशा कुठच्याही घटना या महाराष्ट्रामध्ये किंवा कुठच्याही घटना या ठाणे शहरात किंवा जिल्ह्यामध्ये घडल्या तर त्वरित आमच्यापैकी कोणत्याही शिवसैनिकाला ते कळवण्यात याव्या, जेणेकरून ही मानसिकता, ही विकृती तिथल्या तिथे भर रस्त्यामध्ये कपडे फाडून त्यांना रस्त्यावरती मारलं जाईल. आज जे अटक झालेले आहेत किंवा अटक होणार आहेत यांना फाशीशिवाय दुसरी सजा कोणतीही होऊ शकत नाही. वेळोवेळी कोर्टामध्ये जायचं, त्या बाबतीतला ट्रायल चालवायचा आणि कोणतं ना कोणतं तरी कारण पुढे येऊन ह्यांना सोडलं जातं किंवा कुठची थातुरमातुर कारवाई केली जाते. ह्याला कुठेतरी चाप बसणं गरजेचं आहे आणि तो चाप लोकांच्या माध्यमातूनच बसेल. मी सर्व माता भगिनींना हे आव्हान करतो की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये अशी कोणतीही घटना तुमच्या विभागात, तुमच्या परिसरामध्ये, तुमच्या शहरामध्ये घडत असेल तर नुसती बघू नका, ती त्वरित आमच्यापर्यंत पोचवा. आणि कालच रक्षाबंधन झालेलं आहे म्हणून मी त्यांना जाहीर आव्हान करतो एक भाऊ म्हणून की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये असा कोणताही चुकीचा प्रकार जर का घडताना दिसला तर आमच्यापैकी कोणालाही सांगा, ह्याला ठेचल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. ही विकृती पोलीस यंत्रणा आणि जे असक्षम सरकार आहे यांच्या हातामध्ये कोणत्याही पद्धतीचा लगाम किंवा कोणत्याही पद्धतीचा अंकुश राहिलेला नाही. त्याला सर्वसामान्य जनताच ही न्याय देऊ शकेल. आणि माझं आव्हान ह्या प्रकारचं आहे की ह्या सरकारमध्ये ही ताकद नसेल, ते एवढे असक्षम असतील तर मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी जे गृहमंत्री जे म्हणतात त्यांनी त्वरित राजीनामा द्यावा आणि याची जबाबदारी घ्यावी. धन्यवाद.